मावशी माझं लग्न जमत नव्हतं. शिक्षण करता करता लग्नाचं वय निघून गेलं, पण लग्न काही जमलं नाही. पण आमच्या मामांनी जरा जास्त मनावर घेतलं. हे आमचे मामा आहेत बरं का. मामा म्हणले, तायडे काळजी करू नको, तुझ्या लग्नाचा आका खर्च मी करतो. म्हणून या ठिकाणी लग्न सोहळा आयोजित केलेला आहे बरं का. तसं माझं लग्न मागच्या महिन्यात पण जमलं होतं बरं का, जमलं होतं. पण घोटाळा असा झाला, आमच्या मामाने ब्राह्मण काका कर्नाटकचा बोलवलं. आता त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकाने ते त्यांच्या भाषेत मंगलाष्टका सुरू केली. मावशी माझा नवरदेवच पळून गेला. इकडे आला असं मला समजलं. एक चार पाच हाका मारून पाहते, नवरदेव आला तर ठीक, नाही तर येतलाच एखादा कवळा बघून करते. ऋतिक, ए ऋतिक, दिसतं का उड पाठीमागे इकडं? ऋतिक, ऋतिक चल, नाही तर साऊंड सिस्टीम वाल्यासोबत लग्न करीत असते. ऋतिक चला, नवरदेवाचे मामा नवरदेवाला घेऊन लग्न मंडपात यायचे. बहारो फुल बरसाओ मेरा मेहबूब आया है, मेरा मेहबूब आया. चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
अन चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
अन चला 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 लग्नाला माझ्या,
अहो चला चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
अन चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला.
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
लग्नाला माझ्या.
बाकीचे नाचले तरी चालते, नवरदेव तुम्ही नाचू नका, कारण स्टेज दोन तास कडेला न्यायचे बरं का. लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे, परंतु एवढं वराड जमलेलं आहे, पुढे नवर पुढे एवढं वराड या ठिकाणी जमलेलं आहे, परंतु कळायला मार्ग नाही नवरदेवाकडचं वराड कोण आणि नवरीकडचं वराड कोण आहे, मिक्स झालंय सगळं. नवरदेवाकडून कोण कोण आलं हातवर करा. एक दोन तीन साडेतीन पावणे चार, साठच्या पुढे अर्धे. का हो तुम्ही का पाकिस्तानवाले का काय? चार पाचच माणसं कशी घेऊन आले? आता नवरीकडचं वराड बघा, नवरीकडून कोण कोण आले पहा, याला म्हणायचं वराड. काय काय महिलांनी दोन दोन हात केले ते बघा, तेव्हा तेव्हा त्यांनी दोन वर वर हात केले बघा. त्यांना वाटलं हात दोन वर केले म्हणजे जेवायला दोन ताटं भेटतात का, पण असं काही नाही बरं का. लग्न म्हटल्याच्या नंतर मामा फार महत्वाचे असतात. हां, मामा फार महत्वाचे असतात लग्न म्हटल्याच्या नंतर. दोन्ही मामांचा परिचय करून देते बरं का. माझे मामा इकडे या, मामा इकडे बोलता तुम्ही.
हे माझे मामा. आणि तुमचे मामा नवरदेव तुम्ही रिवर्स गिअर टाका, मामा तुम्ही फर्स्ट टाका. दोन्ही मामांचा परिचय करून देते. हे this is Pradeep Wanjale. Wanjale आमदारचे काका बिका नाहीत ना तुम्ही? आहे ना? हे आमचे दिस इज माझे मामा बरं का, आणि दिस इज नवरदेवाचे मामा चंद्रकांत माने. तुमचा चंद्रकांत ह्यांना द्या, म्हणजे चंद्रकांत वांजळे होतील बरं का. दिस इज माझे मामा, दिस इज नवरदेवाचे मामा. पण तुम्ही मला नवर नवरी फार इंग्रजी बोलती, खूप शाळा शिकली वाटतं. खरं सांग का मावशी, मी की नाही खूप शाळा शिकली बरं का. खूप म्हणजे खूप शाळा शिकले मी की नाही, एल एल होऊन बिल बिल झाली, एवढी शाळा शिकले. पण माझ्या मामांचा परिचय करून देते बरं का. हे दिस इज माझे मामा, राहायला सध्या भारतात नसतात, दसऱ्याकरता भारतात आलं हो ना.
कुठं असतात? कुठं असतात मग?
माझ्या मामा राहायला सध्या हो अमेरिकेला असतात.
हा, काय करतात तिकडं?
मामांचा तिकडं खूप मोठा बिझनेस आहे. हो ना मामा?
काय
तुम्ही फक्त हो म्हणा, बाकीचं मी सांभाळते. हो, मामांचा अमेरिकेला खूप मोठा बिझनेस.
काय?
मामा की नाही तिकडं केसावर फुगे केलं असतं.
हा, अयो,
मामाने केसावर केस विकण्याच्या नादात स्वतःचे पण केस ठेवले नाहीत. आणि बरं का, हे माझ्या होणाऱ्या मिस्टरांचे मामा, हे माझ्या होणाऱ्या मिस्टरांचे मामा राहायला सध्या दुबई दुबईला असतात.
कुठं राहतात? हा, काय करतात?
खूप मोठा बिझनेस करतात तिकडं, खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस करतात.
काय काय?
आमचे यांचे मामा की नाही तिकडं चपला सांदलं असतं.
हा
पण दोन्ही मामा मामांनी विमानाचं तिकीट बुक केलं होतं, पण घोटाळा असा झाला, विमान पंक्चर झालं म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. दोन्ही मामासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आता महत्वाचा परिचय करून देत. नवरदेव तुम्ही पण मामा महागडे परिचय करून देते बरं का. हे माझे होणारे मिस्टर बरं का, असं हे विसरायचं नाही. होऊ द्या खर्च, पुढच्या वर्षी तुम्ही सरपंच. हे माझे होणारे मिस्टर राहायला सध्या हाँगकाँगला असतात.
हा, काय करतात?
आमचा यांचा तिकडं खूप मोठा उद्योग.
काय
हो, खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस.
काय?
हा खूप मोठा बिझनेस आहे, हात जोडा असं.
काय?
आमच्या हे की नाही तिकडं
हा
म्हशी सांभाळायला असतं. आणि साईड बिझनेस म्हणजे बैलजोडा पण आहे यांचा. आणि रथाला माऊलींच्या पालखी सोहळ्यात दादांचे बैल होते, एकदम मोठ्या टाळ्या वाजवा जोरदार. भाग्य असतं काही काहींच्या नशिबामध्ये असतं बरं का. आणि विशेष म्हणजे बरं का आमचे शेतकरी आहेत बरं का, शेतकरी आहेत आणि त्याच्यापेक्षा विशेष म्हणजे निर्व्यसनी आहेत, बरोबर ना. आमच्या यांना सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नाही. नाही असं हसू नका, बाकीच्याला डाऊट येतोय. कारण काय झाले अलीकडं ऐंशी टक्के पोरांना व्यसन आहे बाबा, तंबाखू, गुटखा, दारू, गांजा. हो. म्हणून मुलींनी वर शोधत असताना इस्टेट भरपूर नसली तरी चालेल, पण पोरग मात्र निर्व्यसनी असलं पाहिजे, मुलगा कर्तृत्ववान पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे हे शेतकरी आहेत बरं का, हो प्युअर बागायतदार शेतकरी आहेत ना, प्रगतशील शेतकरी. आमच्या ह्यांची चंद्रवाडी एकर जमीन आहे, उगाच काय त्यांना हो म्हणले मी. कारण आज आजकाल शेतकरी म्हणले की मुली द्यायला लोक नको म्हणतात का? कारण मुलीला शेतामध्ये काम करावं लागेल. मुलीची आणि सध्याची परिस्थिती अशी झाली दादा, स्वतः शेतकरी सुद्धा म्हणतोय आमची मुलगी शेतीवाल्याला द्यायची नाही. मुलीचे आई वडील म्हणतात आम्हाला जावं नोकरीवाला पाहिजे, तो परमनंट असला पाहिजे, त्याला सरकारी नोकरी असली पाहिजे, राहायला त्याला बंगला असला पाहिजे, पगार दीड दोन लाख रुपये असला पाहिजे, आणि गावाकडं नावाला का होईना पण पाच पंचवीस एकर शेती असली पाहिजे. आणि एवढी सगळी शेती असून सुद्धा आमची मुलगी शेतात कामाला गेली नाही पाहिजे. अरे दुनिया. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही डिमांड कोती किती मोठी करा गड्या, त्याला मी विरोध करत नाही, परंतु शेतकऱ्याला कधी कमी समजू नका. का माहिती? कारण जो आपल्या स्वतःचं पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात, जो स्वतःचं पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात, जो आपल्या कुटुंबाचं पोट भरतो त्याला नोकरदार म्हणतात, परंतु जो संपूर्ण जगाचं पोट भरतो त्याला माझा शेतकरी म्हणतात दादा. म्हणून परंतु सध्या असं झाले दादा, ह्या आठवड्यामध्ये आठवडा झालाय पावसानं शेतकऱ्याची झोप उडवली आहे. हा तोंडाशी आलेलं पीक गेलं दादा, काहीच जमीन गेली, काहीच गुरं गेले, काहीच घरामध्ये पाणी गेलं, संसार वाहून गेला काहींचा. मी कधीच भारुडामध्ये कोणाला काही मागत नाही, पण एक मागतो दादा तुम्हाला, हा शक्य झालं ना, शक्य झालं ना ते शेतकरी पूरग्रस्त शेतकऱ्यांची मदत करा. कोणाची पाचशे रुपये असेल, हजार रुपये असेल, जो मुख्यमंत्री जे निधी असतो ना त्या खात्यावर त्यांना ट्रान्सफर करा. कारण ही काळाची गरज आहे, शेतकरी जगला पाहिजे. तुटलेला शेतकरी पुन्हा नव्यानं पुन्हा जोमानं उभा राहिला पाहिजे. संसार त्याचा पाण्यामध्ये गेला जातो. काहीच नांगर आऊत कशाच कशाच्या जीवावर शेती करणार आहे तो सांगा ना. एक काहीच जनावर मेलेत त्याच्यावर त्यांचं पोट होतं, पुन्हा त्यांचं पोट भरावं मी स्वतः एक लाख रुपये मी सरकार मुख्यमंत्र्याच्या जे खात्याने त्याच्यामध्ये जमा केले बाबा, स्वतः एक लाख रुपये जमा केले मी. हां, पण ही काळाची गरज आहे दादा. तुम्हाला हजार पाचशे कोणाची जर शंभर रुपयाच्या दानत असेल तर शंभर रुपये ही द्या, हे पैसे कधीच वाया जाणार नाही. त्यांच्या लेकरा बाळाचा आशीर्वाद तुम्हाला लागेल. म्हणून शेतकरी जगला पाहिजे दादांनो, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. कुठंतरी ते काम करतोय म्हणून तुम्ही आम्ही खातोय दादांनो दोन घास. म्हणून जेवण करत असताना शेतकऱ्याचे आभार माना, कारण हे अन्न त्या शेतीतून येत आहे. म्हणून जेवण करत असताना शेतकऱ्याचे आभार मानायला शिका आणि रात्री झोपताना जवानांची, आर्मी जवानांचे आधी उपकार मानायला शिका दादांनो. कारण लाल बहादूर शास्त्रींनी सांगितलं की जय जवान जय किसान, म्हणून ह्या दोन्हींचे आपले उपकार आहेत दादांनो. हे उपकार कधी विसरू नका, याची जाण ठेवा. यानंतर लग्नाला सुरुवात करायची. वराड मंडळ सगळं उत्सुक ते का बरं का. आणि जेवणाची सोय विशेष म्हणजे बरं का, जेवणाची सोय आपापल्या घरी केलेली आहे. लग्नाला सुरुवात करायची आहे. विषय आणखीन एक परिचय करून द्यायचा राहिला बोलण्या बोलण्याच्या ओघामध्ये. पिंट्या, ए पिंट्या, पिंट्या बाळा इकडे बघाच, सोन्या इकडे, तुला पप्पाची ओळख करून देते. ए पिंट्या, हे बघ बाळा, आजपासून हा तुझा पप्पा. मन पप्पा
ते वय आहे का पप्पाच?
झालाय का नाही जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा
एक वेळेला हा पप्पा बरा.
बरं का. पिंट्या असू दे बागा, सेकंड हँड आहे.
चालेल, येतो पादरात बापांना.
मंगळवार पेठेतून जुना बाजारातून आणलाय हुडकून. कारण आता बरं का पिंट्या हा आपला पप्पा बरं का बघा. आणि बरं का हो, हे आपलं कॅलेंडर. पिंट्या पप्पाची पप्पी घे. पिंट्या तू का मम्मीच्या मागे लागलास बघ. चला लग्नाला सुरुवात करायची. पण माझ्या लेकराचं भाग्य बघा किती मोठे, माझ्या लेकराचं नशीब बघा, आईच्या लग्नामध्ये अक्षता टाकायला उभे. चला अक्षता आल्या का इकडं? पाठीमागं अक्षता आल्या का? नसल्या आल्या तर कोणी चपला दगड फेकून मारू नका. चला लग्नाला सुरुवात करायची. दोघं जण अंतरपट धरायला.
हॅलो. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरेश्वरो सिद्धिदा बल्लाळो मुरुडौ विनायक महो चिंतामणी तेहुरा लेण्याद्री गिरिजात्मजा सुवरदो विघ्नेश्वरो ओझरा ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान, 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 शुभ मंगल सावधान सावधान. Hello hello hello.
फार गेलो. हॅलो हॅलो हॅलो
लग्न सोहळा पार पडला. मामा ठेवला का ना घोटाळा करून? ह्याच्यामुळे मी तुम्हाला कुठं बी नेत असते.
हॅलो.
दोन्ही मामासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मामा खाली बसा, नवरदेव इकडे पुढे या. नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. लग्न म्हटल्याच्या नंतर आनंदाचा माहोल, आणि आनंदाच्या माहोलामध्ये एक नाव घेण्याचा एक छोटासा कार्यक्रम असतो. त्यामुळं त्यामुळं लग्न सोहळा झाल्याच्या नंतर नाव घेण्याचा कार्यक्रम असतो. एक छोटासा नाव घेण्याचा कार्यक्रम होईल, नाव घेण्याचा कार्यक्रम होईल बरं का. लेडीज फर्स्ट म्हणून सुरुवातीला मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण नाव घेईल, त्यानंतर मुख्यमंत्र्याची लाडकी दाजी नाव घेते. पोरा हो, दाजी किती खुश आहेत बघितलं. अय्या, दाजीच्या चेहऱ्यावर ग्लो आला बघ. हो, दाजींना वाटलं बरं झालं आताच्या पोराचं एक होय ना, माझं ह्या वयात दुसरं चालू आहे. पहिले झालं ना, झालं द्या टाळी, माझं दुसरं आहे. कारण जोडा शोभला पाहिजे का ना सांगा. नाव घेते का. देवळी देवळी देवळीत होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? का ना निखिल. निखिल काय नाव आहे निखिल? बरं झालं या मग जुळला, कारण माझ्या पहिले बी नवऱ्याचं नाव निखिल. काय योगा योगा आला बघा. बरं घेते, तुम्हाला म्हणलं ना तुम्ही जास्त आनंदी होऊ नका, मला फक्त लग्नाचा नाद आहे, नांदायचा अजिबात नाद नाही. बरं घेते ऐका. देवळीत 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 होती खिसणी, देवळीत देवळी देवळीत होती खिसणी. आमचे निखिलराव गेले संडासला, डुकरनं दिली डुसणी.
घेऊ का? सासू बसली आईस पैस, ऐश्वर्या माझी गवळ्याची म्हैस.
कुठे गेले आमचे मामा? मामा इकडे. तुम्ही म्हणले नवरदेव गरीब आहे, तुम्ही म्हणले नवरदेव गरीब आहे, पोरग गरीब घरचं आहे. इतकं गरीब असलं असं वाटलं नव्हतं. आ खुशाल मला म्हैस म्हणतात. खरं सांगा, इथं बसलेली खरं सांगा, म्हशीसारखे दिसते होय मी? म्हशीसारखे दिसते. कोण म्हणलं रो का रे चडी, का रे तुझ्या रानात काय चरला आलती वरी? खुशाल खुशाल हो म्हणते, पण काळजी करणार का आता का नाही, यांच्यापेक्षा भारीतलं नाव घेते. खरं सांगा कसे दिसते मी? दिसते का ना ओमिनी कार? दिसते का नाही क्रेटा? दिसते का नाही इनोवा?